चित्रात काय काय दिसायलंय?
दोन होते पोरं आणि त्याचं टी शर्ट होतं जांभळं आणि ऑरेंज आणि त्याचे सॉक्स होते पांढरे.
हा.
ते फुटबॉल खेळले होते.
हा.
पाण्याने. एक पोरग होता, झाडावर बसलेला होता.
काय करायला त्यानं झाडावर बसून?
चित्र पाहायला होता.
चित्र पाहिलंय. बर, काय म्हणतात त्याच्या हातात काय आहे ते लांब लांब काय म्हणतात त्याला?
कॅमेरा.
हा, कॅमेरा.
कॅमेरा.
काय बघा बरं, तुमच्याकडे होतं का असं जत्रेत घेतलेलं? काय म्हणतात त्याला? काय म्हणतात त्याला? दुर्बीन म्हणतात. हा हा. अजून कोण अजून कोण कोण काय काय करायला सांग बरं.
एक मुलगी होती, त्याचं टी शर्ट पिवळा होता आणि सॉक्स पांढरे होते आणि तिचे केस गुलाबी होते.
हम्म.
ते झोक्यावर बसून खेळाले होते.
हा, होते होते नाही म्हणायचं, आहे म्हणायचं. आहे ना, आता ती बसलेली आहे ना झोक्यावर, आपल्याला दिसायली ना, आहे आहे म्हणायचं. हा हा.
एक मुलगा झाडाखाली बसून, त्याच्याकडे पांढरा चष्मा होता. ते धागे
होता आहे.
आहे.
हा,
त्यानं वाचायला होता.
एक मिनिट. हा, पुस्तक वाचायला आहे. तुला आवडते का पुस्तक वाचायला? हा. मुलगी काय करायली?
मुलगी झोका.
इकडे इकडे इकडची मुलगी राहिली ना झाडाखालची, तिनं काय करायली?
एक मुलगी होती, तिचा टी शर्ट गुलाबी होता.
होता कशाला, आहे म्हणणं.
आहे.
हा
तिचे सॉक्स पांढरे आहे.
हा.
ते चित्र काढाली आहे.
बर, इकडे बघ आता माझ्याकडे बघ. होता कधी म्हणायचं? जर ते समजा होऊन गेलं, आता ती मुलगी आहे की नाही समोर आपल्या? तिने गेली का? नाही, तिने दिसायली आपल्याला, समोरच आहे आपल्या. तिने दुसऱ्या गावची होय काय? आमच्या गावात एक मुलगी होती, तिनं आता नाही दुसऱ्या गावाला गेली, तर आपण होतो होतो म्हणायचं.
हा, आपण तीन अक्षर शिकलो, क कप्पाचं, ब बदकाचं आणि प पतंगाचं. आता मी जे अक्षर सांगितले त्याच्यावर तुला उडी मारायची. हा, प पतंगाचं, ब बदकाचं, क कप्पाचं. शाबास, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. हा चल, क कप्पाचं, प पतंगाचं, ब बदकाचं. शाबास. हा बस, छान. हा चल, ब बदकाचं, क कप्पाचं, प पतंगाचं.
टीचर मी टीचर
चल. हा चल, अजून कोण?
टीचर
सौंदर्या चल, सौंदर्या.
पहिली ते येऊ द्या पहिला.
हा,
दुसरी
प पतंगाचं. आऊट. का आऊट झाली सांग? प पतंगाचं कोणतं आहे सांग. तिथं थांब, थांब मध्ये, तिथं मध्ये थांब. कोणतं आहे प पतंगाचं सांग. हा, मारुडी प पतंगाच्या वर. हा, क कप्पाचं, ब बदकाचं. ए सांगायचं नाही, मारते. हा छान, चला. हा गौरी चल, गौरी. हा गौरीचं झालं की गौरी चल. गौरी, प पतंगाचं, प पतंगाचं आउट. प पतंगाचं कोणतं आहे? त्याच्यामध्येच उडी मारायची. बाहेर थांब आता, बाहेर थांब, मागे सरा. हा, प पतंगाचं, ब बदकाचं, हा क कप्पाचं.
टीचर बेबा सांग.
वेदा वेदांत, ब बदकाचं, प पतंगाचं, क कप्पाचं. छान, टाळ्या वाजवा. करायची का मग सुरुवात करायची? आता बघा, मी जे पाठीवर इथे लिहिणार आहे ते तुम्हाला कुठे लिहायचंय?
वाळूमध्ये.
वाळूमध्ये. चला, सौंदर्याचा नंबर पहिला. हा हा सौंदर्य. हा, मी पुसलं की तुम्ही पण पुसून टाकायचं.
शाबाश. इकडे बघ. Very good. काय ते तीन हो का नाही? पुस. Very good. हा चल गौरी ये. छान, ये बस. हा, तुझ्या तिकडेच तोंड कर, असंच तोंड कर. हम्म. इकडे बघ. हम्म. इकडे बघ, काढताना मी इकडे बघायचं. काय ते?
एक
एक. इकडे बघ आता. हम्म. अजून एक रेष, आडवी रेष. काय कोण सांगते?
एक एक
काय? हा. आता बघा. छान, टाळ्या वाजवा गौरीसाठी. शाबास. हा वेदांत ये, ये ये पटकन ये. हा बस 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 बेटा. हा इकडे बघा. वेदांत बघ इकडे. हा आडवी रेष. शाबास. पुस आता. हा गोल. छान. पुसा. इकडे बघ आता मी काय काढतो. एक. छान. आता बघ काय काढते मी. उभी रेष, इकडून एक गोल, इकडून अर्धा गोल. हम्म हम्म. छान. काय रे ते? छान. टाळ्या वाजवा वेदूसाठी. हा चल ये ऋतुजा. काय?
पाच.
बाय.
ते पुस ना आधी. हा. काय?
सी.
व्हेरी गुड. बघा किती हुशार आहे. हा, काय?
ए.
ए. मी पुसलं की तुम्ही त्याला साफ करायचं, छान करायचं. हम्म. हम्म. काय?
सात. सात.
सात. टाळ्या वाजवा तुझ्यासाठी. छान ना. हा, गिरकव गिरकव. अ अननसाचं गिरकव बरं. काय ते? अ अननसाचं. काय आहे? हा, आ आईचं. ई इमारतीचं. ई इडलिंबूच. छान. हम्म उ उखळाचं. खाली वरून खाली गिरकवायचंय. बघ इथे एक नंबर दिले की नाही, इकडून इकडे जा म्हणले. बाण कसं दाखवलं आपल्याला. हम्म. छान. हम्म लास्टला रेष मारायची. एक लिहिलंय बघ इथं. इयत्ता पहिलीचा आयान आपल्या समोर कान्याचे शब्द वाचून दाखवणार आहे. हम्म.
क नका क का काका म लखन मा म लखन मा मामा म म क लखन का मक्का क लखन का मकाम क ल लखन ला कला क क लखन क क लखन काल काल म ल लखन ला मला ल लखन ला ल ल न ल लखन ला लाला अ लखन आ ल लखन ला आला.
छान, मस्त. माझ्या या दारातून कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते? मामा येतात नि मामी येते. गोड गोड खाऊ देऊन जाते. गोड गोड खाऊ देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते? काका येतो नि काकी येते. छान छान बाहुली देऊन जाते.
छान छान बाहुली घेऊन जाते.
छान छान बाहुली देऊन जाते.
छान छान बाहुली घेऊन जाते.
माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या दारातून कोण कोण येते?
दादा येतो नि वहिनी येते.
दादा येतो नि वहिनी येते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या दारातून कोण कोण येते?
बाबा येतात नि आई येते.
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 गोड गोड पापी घेऊन जाते.
गडगड पापी घेऊन जाते.
गोड गोड पापी घेऊन जाते.
गडगड पापी घेऊन जाते.
बाय. एक दोन एक गाणं म्हणूया का आपण? म्हणणार माझ्या मागे? एक डोके माणसाला, दोन शिंगे गाईला, तीन पाते पंख्याला, चार पाय खुर्चीला, पाच बोटे हाताला, सहा पाय फुलपाखराला, सात वाती समईला, आठ काड्या छत्रीला, नऊ ग्रह सूर्याला, दहा बोटे पायाला. मजा आली का? पाठ करणार का उद्या? पक्का प्रॉमिस? चला, उड्या मारून दाखवते. सशासारख्या मारणार का बेडकासारख्या? कोणत्या उड्या येतात तुला? कोणासारख्या उड्या मारतीस? कोणासारख्या? सशासारख्या मारतीस का? हा चल ये, वन टू थ्री स्टार्ट. ये. अरे बापरे. हा, उंच उडी मारायची. हा, उ- उंच मोठी मोठी उडी मारायची. असं ससा मारते की नाही? असं हरिण मारते, ससा मारते, कशी उडी मारते? हा,
कांगारू पण उडी मारते.
कांगारू पण मारते, बरोबर. हम्म. छान. संस्कृती पण मारणार. कोणासारखी उडी मारणार संस्कृती? कासवासारखी? कासव चालते, उडी नाही मारत. कोणासारखी मारतीस तू उडी? बेडूक सारखी मार. हा चल ये. हा, शाबास, मार पटपट, उंच मार. अरे बापरे, अरे बापरे. हा छान. अजून कोण आहे? कोणासारख्या उड्या मारणार? बेडूक, ससा का कांगारू का हरिण? बेडूक सारखं. हा मार चल. बापरे. हा, वाटी ठेवायची ना बाजूला. हा, उडी पण मारायची आणि वाटी पण बाजूला ठेवायची. हो हो, छान. टाळ्या वाजव तुझ्यासाठी. चलो स्टार्ट. छान, टाळ्या वाजवा यांसाठी. वेदांत, कोणासारखी उडी मारणार तू? सगळे बेडूक सारखे, सशासारखं कोणीच नाही मारणार. हा चला, चल ये. उंच मारायची. बापरे, बघा ती बेडूक कसं आहे. हा बघा ती बेडूक, खरं खरंच बेडूक आहे. त्या बघ कशी उडी मारायची.
छान. हा चल. बापरे. हाँ हाँ, बाद में ले, रख पैसे, रख पैसे, नीचे रख. हाँ हाँ, रख, कोई नहीं लेता, रख. चल. हाँ, बड़े बड़े उड्या मार, बड़े बड़े. हाँ, टुन टुन. आ, किती पैसे लाया? कोणासारख्या उड्या मारणार? हरणासारख्या. बरं, मार. हा, चलिये. अरे बापरे, अरे बापरे, बापरे. अरे हा, काय होत नाही. हा जेबा, तू बाजूला हो, मार खातेस तू पण कर. छान. बघा आता आता आपण एक दोनचे कप सगळे पाहिले. चारच्या कपावर काय लिहिले आपण? एक दोन दहा पर्यंत लिहिले. आता याच्या साहाय्याने आपण काय काय करू शकतो बघा. आधी एक दोन आपण क्रमाने लावूया. सरळ एक पासून दहा पर्यंत लावशील? लावून दाखवू, चल. म्हणत लाव मोठ्याने.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार,
हा, म्हणा बाकीच्यांनी. हम्म.
पाच, पाच,
छान. चटई थोडी अशी
सहा, सहा,
चटई वर झाली ना, म्हणून हे व्हायला. हा.
सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा.
दहा. छान, टाळ्या वाजवा. आता मला हे तू उलट लावून दाखवशील? पहिले दहा घ्यायचं, त्याच्यानंतर नऊ, उलटे क्रमाने लावून दाखव. चल, हे काढून टाक, तिकडचं काढून टाक आणि उलट लाव. वर दहा लाव आणि खाली नऊ लावायचे.
एक,
हा, थोडं मागं सर ऐश्वर्या. हा, इथं लाव, इथं छान आहे. हा, लाव, पहिले दहा लाव. उलट लावणार आता बघा सगळ्यांनी, सगळ्यांना करायचंय. हा, घे, म्हणा दहा.
दहा, दहा, नऊ,
हम्म.
ऐश्वर्या, तुझं डोकं दिसू लागलं.
नऊ. ऐश्वर्या मागे सरक. हा, सरक मग मागे.
आठ,
आठ.
सात, सात,
हा, म्हणा मोठ्याने. शाबास. हा.
सहा.
हा, सहा नंतर काय आहे?
पाच. पाच.
शाबाश. हा.
चार. चार.
हा,
तीन. तीन. दोन. दोन. एक.
बरोबर लावला का त्यांना?
लावला.
टाळ्या वाजवा. हा, आता आयन काढून टाकते सगळे. हा, मी आता जी संख्या सांगितली ती घ्यायची, तर ठेव. हा, बघा आता आयन काय करते. आयन सात कोणते आहेत दाखव मला याच्यातले. सात. हा, सात ठेव तुझ्या समोर, मांडी घालून बस. बघा आता त्यानं काय करायलाय. हे किती आहे?
सात.
सात. सातच्या अगोदर काय येते सांग मला याच्यापैकी. हा, साताच्या आधीची संख्या कोणती? साताच्या आधीची, सात की पहिली काय लिखते आपण?
सहा.
हा, घे बघ कोणती येते, त्याच्या आधी लाव. बघा सातच्या आधी, याच्या आधी लावायची इकडे. मला सातच्या आधी,
सात आधी.
सातच्या आधीची संख्या कोणती?
सहा.
सहा. आता सातच्या नंतरची संख्या कोणती?
आठ.
हा, कुठे आहे बघ, लाव त्याच्या बाजूला. हा, म्हणा सात.
सात.
सातच्या अगोदरची संख्या सहा,
सातच्या अगोदरची संख्या सहा.
सातच्या नंतरची संख्या आठ.
सातच्या नंतरची संख्या आठ.
सोपं आहे बघा, सातच्या आधी सहा आणि नंतर आणि मधली संख्या कोणती झाली मग?
सात.
उचल, ही कोणती झाली?
सात.
सहा आणि आठच्या मधली संख्या कोणती संख्या झाली?
मधली संख्या. ही आठची मधली संख्या.
मधली संख्या. आता समजा आता हा दोन घे, दोन कुठं आहेत बघ, वर ठेव. बघा आता लगेच आपण काय करणार आहोत, त्याच्यानी बेरीज करणार आहोत. वर दोन ठेव, बेरीजचं चिन्ह कुठं आहे बघ, हा, लाव इथे बाजूला, बाजूला ठेवायचं असं. आणि दोनच्या खाली चार घे, चार घे कुठं आहेत बघ. बघा सगळ्यांनी दोनच्या खाली काय लिहिलंय? चार. याला कसं वाचायचं? दोन अधिक चार. दोन मध्ये काय करायचंय? चार मिसळायचे. सगळ्यांनी दोन मोठं धरा, धरा दोन मोठं सगळ्यांनी. तू पण धर. हा, दोन धरा पहिले. हा, चार पकडा, मोजा. एक दोन तीन चार पाच सहा. किती आलं उत्तर? ठेव त्याच्या खाली. काय केलं आपण? बेरीज. काय केली? बेरीज. आता वजाबाकी पण करू शकतो याच्यातून. आता बघा चार घे, चार वर ठेव चार. वजाबाकीचं चिन्ह आहे का बघ याच्यात. विजय इकडे बघ. हा, त्याच्या खाली दोन ठेव, दोन कुठे बघ. हा, आता बघा वजाबाकी कशी करायची. चार बोटं धरा सगळ्यांनी. हा, त्यातले दोन काढून टाकायचे आपल्याला. एक दोन काढून टाका. किती राहिले?
तीन.
आ, दोन राहिले.
दोन.
मग चार मधून दोन गेले तर दोन राहिले. ही झाली वजाबाकी. आता समजा मी याला तीन संख्या दिल्या. बघा एक एक आहे, आठ आहे आणि पाच आहे. आता आयान मला सांगेल याच्यातली सगळ्यात छोटी संख्या कोणती?
उचल. सगळ्यात छोटी कोणती?
एक.
एक, बरोबर. सगळ्यात मोठी संख्या कोणती? आठ, बरोबर आहे का? सगळ्यात छोटी एक आणि मोठी आठ. आता मला चढत्या क्रमाने लावून दाखवायचं. सगळ्यात छोटी आधी, मग त्याच्यापेक्षा मोठी, मग त्याच्यापेक्षा मोठी. सगळ्यात छोटी कोणती आहे? हा, इथं लाव एक. बघा चढता क्रम कसा करायचा. मग त्याच्यापेक्षा थोडी मोठी कोणती आहे? हा, त्याच्या बाजूला इकडे लावायची अशी. हा, आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठी कोणती आहे? आठ. याला काय म्हणायचं? चढता क्रम. पायऱ्या असतात की नाही? सगळ्यात छोटी, मग त्याच्यापेक्षा मोठी, मग त्याच्यापेक्षा मोठी. म्हणा एक, पाच, आठ.
एक, पाच, आठ, आठ,
सगळ्यात छोटी कोणती? सगळ्यात लहान संख्या कोणती?
एक,
एक. आणि सगळ्यात मोठी आठ.
दोन.
मग या कपासोबत असं खेळायचं आणि गटामध्ये आपण अभ्यास करणार का असा? हा, चला, thank you.
Welcome. Teacher बंद करू.
हा,
हा. हा. सात, हा.
शाबाश. हा, शाबाश.
एक, तीन,
चल वेदू.
दोन, हा.
हा,
चार, हा. सहा,
किती?
तीन,
सात म्हण की. हा हा, चल अदनान चल.
सात, तीन, दोन,
हम्म
सात,
हम्म
सात,
किती? बोल ना. हम्म हा, चल इनायश्वरी चल.
दोन,
हा, दोन म्हण. दोन.
चार, चार,
हम्म. चार रख ना.
चार,
हा.
पाच.